नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत अशा काही खास स्वयंपाकघर टिप्स ज्या तुम्हाला रोजच्या स्वयंपाकात वेळ वाचवायला खूप उपयोगी पडतील. कामाच्या धावपळीमध्ये वेळेचा योग्य वापर करणं खूप महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच या टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर रोजच्या जीवनात नक्कीच याचा तुम्हाला फरक पडेल. चला तर मग सुरुवात करूया स्वयंपाकात वेळ वाचवणाऱ्या खास 30 टिप्ससाठी. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली पहिली टीप आहे, दररोज सकाळी काय बनवायचं हे ठरवताना खूप वेळ जातो. त्यामुळे तुम्ही रविवारी किंवा कोणताही निवांत दिवस पुढील आठवड्याचा संपूर्ण मेनू आधीच ठरवण्यासाठी ठेवा. सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण काय असेल हे लिहून काढा. त्यानुसार तुम्ही लागणाऱ्या भाजीपाल्यांची, धान्याची यादी करू शकता आणि एकदाच मार्केट करून सगळी साहित्य घरी आणू शकता. यामुळे दररोजचा विचार कमी होतो आणि स्वयंपाकात देखील सुटसुटीत होतो. तर तुम्ही अशी एक यादी बनवून ठेवू शकता आधीच. दुसरी टीप आहे, भारतीय स्वयंपाकात कांदा टोमॅटोचा वापर अनेक पदार्थामध्ये होतो. भाजी, आमटी, ग्रेव्ही या सगळ्यातच. म्हणूनच तुम्ही 4 ते 5 कांदे, 4 ते 5 टोमॅटो, लसूण आणि आलं एकत्र मिक्सरमध्ये वाटून घ्या. ही पेस्ट थोड्या तेलात परतून घ्या, जेणेकरून ती जास्त काळ टिकेल. ती पेस्ट गार झाल्यावरती हवाबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवा. ही पेस्ट आठवडाभर तरी टिकते. गरज लागली की थोडं तेल गरम करून ही पेस्ट टाका आणि भाजी किंवा आमटी झटपट तयार करा. त्याच्याने आपला वेळ वाचतो भाजी बनवण्यासाठी लागणारा. तिसरी टीप आहे, आपण रोजच्या स्वयंपाकात जे मसाले वापरतो, जसं की गरम मसाला, पोह्याचा मसाला, सांबार मसाला पावडर, तर ते वेगवेगळ्या छोट्या डब्यांमध्ये ठेवावे. त्याचा एक माप ठरवून ठेवा, जसं की 1 चमचा पावभाजीसाठी. यामुळे प्रत्येक वेळेस मोजण्याची गरज लागत नाही. शिवाय चवदेखील कायमसाठी एकसारखीच राहते.
त्यामुळे असे मसाल्यांमध्ये छोटे छोटे एक एक चमचा तुम्ही घालून ठेवू शकता त्या डब्यात. चौथी टीप आहे, फोडणी करायला दरवेळी मोहरी तडतडणे, हिंग टाकणे, हळद घालणे यात वेळ जातो आणि अनेक वेळा आपण गडबडीत असतो, म्हणून फोडणी तयार करून ठेवण्याचा सल्ला आहे. थोडं तेल गरम करून त्यात मोहरी, हिंग आणि हळद टाकून ती फोडणी गार होऊ द्या. मग ती काचेच्या बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवा. ही फोडणी 5 ते 7 दिवस सहज टिकते आणि पोहे, उपमा, डाळ, भाजीसाठी लगेचच वापरता येते. पाचवी टीप आहे, इडली, डोसा, खिचडी किंवा साधी डाळ शिजवण्यासाठी तुम्ही रात्रीचं डाळ आणि तांदूळ पाण्यात भिजत ठेवा. यामुळे ते सकाळी लगेचच शिजतात आणि शिवाय भिजलेले डाळ किंवा तांदूळ लवकर शिजतात, त्यामुळे गॅसचा वापरही कमी होतो आणि वेळसुद्धा वाचतो. तर वरण भात जरी करत असाल तरी देखील तुम्ही ही टिप्स उपयुक्त ठरेल. सहावी टीप आहे आपली, जेव्हा तुम्ही वेळेत असता, जसं की रविवार किंवा सुट्टीचा दिवस, तेव्हा भाज्या धुवून, सोलून, कापून तयार ठेवा. उदाहरणार्थ जसे की फ्लॉवरचे तुकडे, बटाट्याचे फोड, कोबी चिरणे किंवा भाजी साफ करून ठेवणे. त्यात कापून हवाबंद डब्यामध्ये किंवा झिपलॉक पिशवीमध्ये ठेवावेत. यामुळे जेव्हा गरज असेल तेव्हा फक्त फोडणी करून भाजी शिजवली तरी भरपूर वेळ वाचतो. सातवी टीप आहे, कांदा सोलायला आणि लसूण सोलायला बराच वेळ त्रास होतो, बराच वेळ देखील जातो. तर विशेषतः जेव्हा आपण गडबडीत असताना, त्यामुळे 5 ते 8 कांदे, 1 लसूण जोबर एकाच वेळी सोलून हवाबंद डब्यात ठेवा. त्यामुळे ते फ्रीजमध्ये ठेवल्यास 4 ते 5 दिवस सहज टिकतात. अशा तयारीमुळे स्वयंपाक लवकर होतो आणि स्वयंपाक करणं देखील सोपं जातं. आठवी टीप आहे, दही काढून फ्रीजमध्ये ठेवलं की बऱ्याचदा त्यात पाणी साठतं, त्यामुळे चव कमी होते. तर हे टाळण्यासाठी दह्याचा डब्बा हवाबंद ठेवा आणि डब्याच्या झाकणावर थोडंसं मीठ टाका. यामुळे दही घट्ट राहते आणि सांडत नाही. यामुळे तुम्हाला दरवेळी दही गाळण्याची गरज लागत नाही.
याने तुमचा वेळ देखील वाचतो. नववी टीप आहे, जर तुम्ही सकाळी आणि रात्री दोन्ही वेळेचे जेवण घरी बनवत असाल तर दोन्ही वेळेच्या भाज्यांची पूर्वतयारी एकदाच करा. उदाहरणार्थ जसं की सकाळी वरण भात करताना रात्रीच्या भाजीचे कांदे, टोमॅटो किंवा मसाले तयार करून ठेवा किंवा कुकरमध्ये एकाच वेळी डाळ भात आणि वरती स्टँड लावून पालेभाजी वाफवता येते. यामुळे वेळेचा चांगला बचाव होतो आणि गॅसची देखील बचत होते. दहावी टीप आहे, कधीकधी भाजी, भात, पोळी उरतात आणि आपण ते टाकून देण्याची वेळ येते, तर याऐवजी तुम्ही उरलेला भात पुन्हा फोडणी लावून तांदळाच्या पोह्यासारखा वापरू शकता. उरलेली पोळीची निवड तुम्ही चिवडा बनवण्यासाठी करू शकता किंवा भाजी पराठ्यात वापरता येते. यासाठी तुम्ही नेहमी फ्रीजमध्ये 1 ते 2 बेसिक साहित्य जसं की बेसन, कांदा, मसाले तयार ठेवा. या छोट्या गोष्टी वेळही वाचवतात आणि अन्नही वाया जाणं टाळलं जातं. तर आपली 11वी टीप आहे, खऱ्या स्वयंपाकघरात घरचे मसाले चव वाढवतात, पण रोज रोज त्यासाठी भाजणे, वाटणे यासाठी वेळ लागतो. त्यामुळे दर महिन्याला एकदा कोथिंबीर मसाला, गरम मसाला, सांबार मसाला, चाट मसाला असे वेगवेगळे मसाले भाजून वाटून डब्यात भरून ठेवा. मसाले तयार असेल की फक्त एक चमचा घालून तुम्ही झटपट स्वयंपाक करू शकता. ह्याच्याने आपला वेळ देखील वाचतो आणि पूर्वतयारी असल्यामुळे स्वयंपाक देखील चांगला होतो. 12वी टीप आहे,
रोजच्या स्वयंपाकात आले आणि लसूण वापरले जातातच, पण दरवेळी लसूण सोलणं, वाटणं वेळखाऊ असतं. त्यामुळे आठवड्यातून एकदा आलं आणि लसूण एकत्र वाटून पेस्ट तयार करा. त्यात थोडंसं मीठ आणि तेल घालून छोट्या डब्यात ते फ्रीजमध्ये भरून ठेवा. ही पेस्ट तुम्ही 8 ते 10 दिवस टिकते, तर ती 8 ते 10 दिवस तुम्ही वापरू शकता. यामुळे जेवण बनवताना लागणारा वेळ वाचतो.
तसेच आपली 13वी टीप आहे, गरम पाण्याची गरज चहा, कॉफी, सूप किंवा इतर काहीही करण्यासाठी लागते वेळोवेळी. तर अशा वेळी प्रत्येक वेळी केटली चालू करणं किंवा गरम पाणी करणं हे वेळखाऊ असतं. तर त्यासाठी तुम्ही सकाळी एकदा पाणी उकळून थर्मासमध्ये ठेवा. दिवसभर गरम राहील ते पाणी आणि वेळेची बचत देखील होईल. आपली 14वी टीप आहे, नाश्त्यासाठी रोज नवीन पदार्थ बनवणे अवघड वाटते. त्यामुळे उपमा, रवा, पोह्याचा रवा, शेवया, पीठ वगैरे कोरड्या हवाबंद डब्यामध्ये हवामानात तयार करून डब्यात साठवून ठेवा. फक्त फोडणी घालून पाणी घातल्यास लगेचच तयार होतात. यामुळे नाश्ता झटपट तयार होतो. त्यामुळे असं कोरड्या ठिकाणी तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता. 15वी टीप आहे, स्वयंपाकघरात वेळ वाचवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सामान कुठे ठेवले आहे हे लगेचच सापडणं. जर तुम्ही डबे, मसाले, पीठ, तेल अशा सगळ्या गोष्टी ठराविक जागी आणि लेबल लावून ठेवत असाल तर वस्तू शोधण्यास वेळ जात नाही. यामुळे स्वयंपाक अधिक गतीने करता येतो. त्यामुळे व्यवस्थित मांडणी करणं देखील गरजेचं आहे. 16वी टीप आहे, कांदा, टोमॅटो पेस्ट तयार करून फ्रीजमध्ये ठेवा. जसं की कांदा व टोमॅटो ही रोजच्या भाज्यांमध्ये लागणारी मूलभूत सामग्री आहे. तुम्ही 4 ते 5 कांदे व 4 ते 5 टोमॅटो एकत्र बारीक चिरून, शिजवून, वाटून पेस्ट तयार करू शकता. हिला थोडंसं तेल, मीठ आणि हळद घालून फ्रीजमध्ये ठेवल्यास ते 4 ते 5 दिवस सहज चांगले राहते. जेव्हा भाजी करायची असेल तेव्हा ही पेस्ट थेट वापरता येते. याच्यामुळे वेळेची बचत होते आणि स्वयंपाक देखील लवकर होतो. 17वी टीप आहे, आंबट ताक फेकून न देता स्वयंपाकघरातच त्याचा वापर करणं. जसं की आंबट ताक वापरून तुम्ही कढी, थालीपीठ, धिरडे, डोसा यासाठी पीठ भिजवू शकता. आंबट ताक खवखवीत असेल तरी त्यात प्रथिने आणि फायबर्स भरपूर असतात. तुम्ही ते फ्रीजमध्ये साठवून ठेवून वेळोवेळी वापरल्यास नवीन काही करण्यासाठी वेळ वाचतो आणि नवीन गोष्टी करायला देखील वेळ भेटतो.
आपली 18वी टीप आहे, रोज सकाळी किंवा संध्याकाळी चहा बनवताना मसाल्यांच्या पद्धतीची वेगवेगळी भर पडते. त्याऐवजी तुम्ही सुकं आलं, मिरी, दालचिनी, लवंग, तुळस आणि वेलची एकत्र वाटून चहा मसाला तयार करून डब्यामध्ये भरून ठेवा. गरज असल्यास लगेचच चहा तयार करता येतो आणि मसाले चहा हा आपल्याला एक फ्रेशनेस देखील देतो. त्यामुळे पूर्वतयारी केली तर स्वयंपाक देखील आपला अधिक चांगला बनतो. तसेच आपली 19वी टीप आहे, बटाटे, कांदे, लसूण अशा वस्तू साठवताना हवेशीर आणि कोरड्या जागी ठेवल्यास त्या जास्त काळ टिकतात. जर त्यात खराब झाल्या तर त्याचा स्वयंपाकावर परिणाम होतो आणि वेळ वाया जातो. त्यामुळे योग्य साठवणूक ही ही वेळ वाचवणारी गोष्ट आहे. त्यामुळे कोणते पदार्थ कुठे ठेवायचे हे देखील लक्षात घेणं गरजेचं आहे. 20वी टीप आहे, पीठ गाठवताना वेळ जातो आणि जर एकच चाळणी वापरत असाल तर बारकाईने गाळणं शक्य नाही. त्यामुळे वेगवेगळ्या पिठासाठी वेगवेगळ्या चाळण्या ठेवल्यास काम अधिक जलद आणि स्वच्छ होतं. जसं की उदाहरणार्थ गहू पीठ, बेसन, रवा यासाठी वेगळी चाळणी ठेवा. आपली 21वी टीप आहे, आघाडीची भाजी कापून ठेवणे. म्हणजेच तुमच्या आठवड्याच्या जेवणाचा अंदाज घेऊन तुम्ही भाजी आधीच धुवून चिरून हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता. यामुळे दररोज भाजी चिरण्याचा वेळ वाचतो. जसं की मेथी, पालक, मटार, कोबी, फ्लॉवर, भोपळा वगैरे भाज्या सहज 2 ते 3 दिवस चिरून ठेवू शकतो आपण. त्याच्याने जरी ऑफिसला जाणारे असाल वुमन्स तरी तुम्हाला झटपट स्वयंपाक करता येईल. 22वी टीप आहे.
22. मोहरी, हिंग, जिरं, हळद वगैरे फोडणीचे साहित्य एकत्र छोट्या डब्यात करून ठेवा. त्यामुळे फोडणीसाठी वेगवेगळ्या डब्यातून साहित्य काढण्याचा वेळ वाचतो आणि एकाच ठिकाणी सगळं साहित्य भेटल्यामुळे आपल्याला तो पदार्थात देखील सगळे सामान साहित्य टाकता येतं. काही जण तर थोड्या तेलात हिंग, जिरं, मोहरी घालून हलकं परतून ते तयार मिश्रण हे डब्यात ठेवतात. 23वी टीप आहे, ड्रायफ्रूट्स बारीक करून ठेवणे. म्हणजेच लाडू, खीर, शिरा यामध्ये ड्रायफ्रूट्स लागतात, पण वेळ कमी असताना तुम्ही ताजं बारीक करू शकत नाही, कारण की त्यासाठी वेळ जास्त जातो. तर त्यामुळे काजू, बदाम, पिस्ता याचे एकत्र बारीक करून मिश्रण तुम्ही हवाबंद डब्यात भरून ठेवू शकता, जेणेकरून गरज लागल्यास चमचाभर घालून गोड पदार्थ तयार करता येतो. 24वी टीप आहे आपली चटणी लोणचं तयार करून ठेवणं. डब्यात किंवा जेवणात काही झणझणीत हवं असेल तर तयार चटण्या व लोणचं असणं खूप फायदेशीर ठरतं. तुम्ही जर बघायला गेलात तर आठवड्याच्या सुरुवातीलाच लसूण चटणी, दाण्यांची चटणी, शेंगदाण्याची चटणी, कोथिंबीर चटणी तयार करून ठेवू शकता. यामुळे भाजी नसेल तरी देखील जेवण झटपट होऊ शकतं. असं झटपट पर्याय असेल जेवण करताना तोंडी लावायला तर बरं वाटतं. तसंच आपलं 25वी टीप आहे पापड, कुरडई अगोदर तळून घेणं. म्हणजे दुपारच्या जेवणात पापड किंवा कुरडई लागतात. जर वेळ असेल तर दर आठवड्याला एकदा जास्तीत जास्त पापड कुरकुरीत तळून डब्यात भरून साठवावे. जर तुम्ही नेहमीच्या जेवणामध्ये पापड घेत असाल तर जेव्हा वेळ कमी असेल त्यावेळेस ताजं काही नसेल तेव्हा ते लगेचच वापरता येतं. त्यामुळं तुम्ही ही टीप देखील उपयुक्त ठरू शकते. आपली 26वी टीप आहे स्टील किंवा काचेचे डबे वापरा. प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये पदार्थ ठेवले असता आत काय आहे हे पटकन समजत नाही, पण जर तुम्ही पारदर्शक काचेचे किंवा स्टीलचे झाकण असलेले डबे वापरले तर शोधण्यात वेळ जात नाही. जे पाहता क्षणी ओळखता येते ते लगेचच वापरता देखील येते. त्यामुळे काचेच्या डब्यांचा वापर करणं हे वेळेची बचत देखील आहे. 27वी टीप आहे कधी वेळ नसताना लगेचच भाजी बनवावी लागते. अशा वेळी तुम्ही थोडं जास्त प्रमाणात फोडणी करून ती फ्रीजमध्ये हवाबंद डब्यात ठेवा. जेव्हा गरज असेल तेव्हा भाजीला, आमटीला किंवा वरणात ती लगेचच वापरता येते, त्याच्यामुळे वेळ वाचतो.
तसेच आपली 28वी टीप आहे, मिक्सरचे घटक वेगवेगळे आधीच स्वच्छ ठेवणे. रोज मिक्सर वापरल्यावरती लगेच धुण्याऐवजी वेळ मिळाला की एकदा सर्व जार, बेड, झाकण व्यवस्थित स्वच्छ करून कोरडे करून ठेवा. यामुळे जेव्हा गरज लागेल तेव्हा लगेचच वापरता येईल. कधी गडबडीत भिजलेले किंवा घाणेरडे जार अडचण निर्माण करू शकतात, त्यामुळे तुम्ही जेव्हा वापराल तेव्हा लगेचच ते धुवून कोरडे करून ठेवू शकता. 29वी टीप आहे, सुकट, माशा, खवखवीत पीठ आधीच भाजून तळून ठेवणे. कोरड्या चटण्या, सुकी भाजी, सुकट यासारख्या काही गोष्टी वेळेअभावी बनवता येत नाही, पण जर तुम्ही त्या आधीच करून ठेवल्यास तर गरज लागल्यास जेवणात पटकन वापरता येतात. या गोष्टींचं स्टोरेज व्यवस्थित केल्यास त्या दीर्घकाळ टिकतात. त्यामुळे अशा छोट्या छोट्या गोष्टी देखील आपण करून ठेवल्यात तर आपला स्वयंपाक देखील लवकर होतो. 30वी टीप आहे, वीकली मेनू प्लॅन बनवा. सर्वात मोठा वेळ वाचणारा उपाय म्हणजे दर आठवड्याचा जेवणाचा आराखडा आधीच तयार करणं. यामुळे तुम्ही आधीच भाजी, मसाले, आवश्यक गोष्टी खरेदी करू शकता. रोज काय करायचं आहे, काय ठरवायचं आहे याचा विचारात वेळ वाया जाणार नाही. त्यामुळे अशा काही टिप्स जर तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये वापरल्यात, संडेच्या दिवशी किंवा तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल त्या दिवशी जर अशी प्लॅनिंग केली तर पूर्ण आठवड्यामध्ये तुम्ही घरचं हेल्दी जेवण जेवू शकता.
तर माहिती उपयुक्त.
वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.